नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्लॉगला सुरुवात करते. आता मी काम करून आले, आता वाजले रात्रीचे 10 वाजले, तर माझं जेवण झालेलं आहे. आता मी 30 सेकंदात म्हणजे सॉरी 30 मिनिटात आपण किचन कसं आवरायचं, म्हणजे समजा भांडे वगैरे कसं 30 मिनिटात आपण आवरून लगेच झोपू शकतो. चला तर पाहूया.
जेवण झालेलं आहे आमच्या. किचनावरती पसारा बघा. आणि मी पाणी पण आत्ताच भरणार आहे, कारण सकाळी होत नाही त्यामुळे. मी अगोदर गॅसवरचे सर्व काढून घेतले आणि जे राहिलेलं जेवण वगैरे आहे मी काढून ठेवून मग सकाळी घासलेले भांडे मी आता लावून घेतले. मग त्यानंतर मी बेसिंगमध्ये असलेले सर्व भांडे काढून घेतले, घाण वगैरे काढले, त्यानंतर घासायला बसले. बेसिंग पण अगोदर घासून घ्यायचं, त्यानंतरच भांडे घासायला बसायचं, कारण तेलकट वगैरे असेल तर भांडे अजून चिकट होऊन जाईल. भांडे खूप होते त्यामुळे मी अगोदर सर्व भांडे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर आपल्याला भांडे घासताना इझी होईल. फक्त 30 मिनिटात तुम्ही असे कामे करू शकता, कारण जर जास्त रात्री झालं की काम होत नाही आपल्याला माहिती असतं आणि काम करून आलं की खूप कंटाळा येत असतो. आणि काम करणाऱ्यांना घरातलं काम हा कधी उरकत नसतो. तरी मी माझ्या अर्ध्या तासात माझे किचन, जेवण आणि पाणी भरायचं वगैरे मी अर्ध्या तासातच करून घेते. भांडे जास्त नव्हते तरी माझे सकाळचे थोडे भांडे राहिल्यामुळे तेवढे जास्त भांडे पडले होते मला. आणि असंच टिप्स तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भांडे जेवढं तुम्ही लवकर घासाल तेवढं तुम्हाला इझी होईल, कारण जेवढं तुम्ही नंतरचे अजून पाणी वगैरे भरायचं असेल किंवा किचन वगैरे स्वच्छ करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि त्यानंतर राहिलेले तुम्ही कामं पण करू शकता. मग माझे भांडे उरकून झालेले होते, मी तरी माझे थोडे भांडे राहिले होते, मी ते उरकून मी माझ्या पुढच्या कामाला सुरुवात केली. त्यानंतर सुरुवात झालं माझं किचन आवरायचं. किचनमध्ये मी अगोदर बेसिंग धुवून घेतले स्वच्छ आणि भांडे घासायच्या कात्यानेच मी किचन धुते, कारण एकदम क्लीन होतो आणि स्वच्छ होतो. आणि मी गॅस वगैरे आणि किचनवरचे सर्व पूर्ण घासून घेते, कारण सकाळी आपल्याला होत नसतो, त्यामुळे मी गॅस पण स्वच्छ करून घेते, कारण आपल्याला सकाळी उठलं की मला पूजा वगैरे करायचा असतो आणि उद्या तर मंगळवार होतो, त्यामुळे मी गॅस अजून एकदा स्वच्छ धुवून घेतले. आणि काही लोक म्हणतात गॅसवर पाणी टाकायचं नसतो, तरी तुम्ही टाकलं तरी काही होत नाही. गॅसवर पाणी टाकून तुम्ही स्वच्छ क्लीन केला तर एकदम इझी होईल. जेवढं तुम्ही पाणी टाकाल तेवढं गॅस क्लीन होईल आणि एकदा पाणी टाकलं की नंतर तुम्ही पुसून घेतला तरी पण काही अडचण नाही आहे. मी तर पाणी टाकूनच किचन स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मी स्वच्छ कापडाने आणि अगोदर नॉर्मली ओल्या कापडाने गॅस पुसून घेते. गॅस, किचन कट्टा वरचं सर्व क्लीन करून घेते. मग क्लीन केल्यानंतर 2 वेळा क्लीन केल्यानंतर त्यानंतर मी स्वच्छ कापडाने क्लीन करून घेते, कारण त्यावेळी गॅस एकदम व्यवस्थित दिसतो आणि स्वच्छ आणि क्लीन दिसतो.
जर तुम्हाला गॅस नॉर्मली असंच जर घाण झालं असेल तरच तुम्ही धुवू शकता किंवा नॉर्मली ओल्या कपड्याने किंवा सुक्या कपड्याने, दोन्ही कपड्याने तुम्ही गॅस पुसू शकता, कारण आपल्याला दररोजच्या दररोज घासता येत नाही आहे. त्यामुळं माझं गॅस क्लीन म्हणजे खूप घाण झालं होतं, त्यामुळे मी एकदम क्लीन करून घेतले. त्यानंतर एकदम माझं किचनचं काम झाल्या झाल्या मी झाडू मारून घेतले, कारण खूप कचरा होतो. मी जेवल्यानंतर झाडू मारले नव्हते, कारण पाणी वगैरे पडतो, एकदमच झाडू मारता येईल म्हणून मी झाडू मारले नव्हते. त्यानंतर ओल्या कपड्याने मी अगोदर फरशा पुसून घेतले, कारण आपण जेवल्यानंतर जे डाग वगैरे पडलेला असतो किंवा मुंग्या जास्तीत जास्त होतो, त्यामुळं मी ओल्या कपड्याने नॉर्मली तेवढंच फरशा पुसून घेतले. आणि एकच रूम असल्यामुळे मला काही टेन्शन नाही, म्हणून मी 5 मिनटात पुसून घेते. त्यानंतर मी पाणी लावले होते नळाला, त्यानंतर मी भरून घेतले. माझे तीनच आहेत, दोन हंड, एक हंड, एक कळशी आणि एक पाण्याचा झार आहे, त्यामुळं मला काही टेन्शन नाही. चला तर पहा माझं किचन किती स्वच्छ आणि क्लीन झालेलं आहे आणि किती सुंदर दिसत आहे.